गुन्हेगारीवर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे आम आदमी पार्टी जळगाव युवा जिल्हाध्यक्षपदी रितेश नायके यांची निवड भुसावळीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचायत समिती सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात आम आदमी पार्टी जळगाव युवा जिल्हाध्यक्षपदी रितेश नायके यांची निवड करण्यात आली आहे या प्रसंगी केंद्रीय संघटन मंत्री नरविंदर सिंग आहुलवालिया यांच्या उपस्थितीत सदरेली निवड करण्यात आली आहे यावेळी कार्यक्रमात आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ते ठिकाणी ठिकाणी येण्याची त्यांची आहे आज तुम्ही बघितलं जाईल आजचा महाविकास साहेब पावत चालू तरी स्थानिक लेवलचे पदाधिकारी अजून आपण पूर्ण महाराष्ट्राचे पदाधिकारी बोलवले नाही कारण हे वातावरण आता आहे राजकीय क्षेत्राकडे राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय करता घेतलेला आहे मी की आपल्याला आपल्या विचारधारेचा पक्ष मिळत नव्हता मागे आमची जळगाव बैठक झाली होती त्यावेळेस मी साहेबांना पूर्ण एक्सप्लेन केलं होतं विचारधारेचा पक्ष बोलत नव्हता आम्हाला कामकाज मिळाले फिडम मिळत नव्हती त्यामुळे ऑप्शन तर भरपूर आले माझ्याकडे मी आपल्या पदाधिकाऱ्यांना पूर्ण होता टाकले कडे की ऑप्शन खूप होते माझ्याकडे पण तसंच तर एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती एक जिल्ह्याचं नेतृत्व करतोय तर त्याला थोडंसं फिटावून घेणं गरजेचं आहे कारण काय असतं एखादी नवीन पक्ष आता जिल्हास्तरावरती जर मी जबाबदारी घेतो आहे तर मला कुठेतरी जाईल थोडा वेळ लागेल कारण आतापर्यंत मी संघटनेचं काम करत होतो आता राजकीय पाठबळ मी घेतलेलं आहे मी संघटनेसोबत पक्षही वाढवण्याचे प्रयत्न करणार आहे मी स्वार्थिक प्रयत्न करणार आहे फक्त आमचे जे सहकारी बांधव आहेत कामगार बांधव आहे जे संघटनेचे पदाधिकारी आहेत यांची साहेब फक्त आपल्याकडून एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही जिल्हास्तरीय आंदोलन उभारणार आहे म्हणजे येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये ही लढाई साहेब आपल्या अस्तित्वाची असणार कारण काय असतं आज मी एक सामाजिक संघटना सांभाळत होतो तर त्यामध्ये मला काय करावं लागलं हे मला माहिती आहे त्यांना फक्त माहिती आहे जे आंदोलन आम्ही उभारणार आहे किंवा पुढे भविष्यामध्ये जे आम्ही वाटचाल करणार आहोत तर त्या ठिकाणी आपलं भांडवण सही महत्वाचं इतकीच अपेक्षा आमच्या निरोजगाराची आहे की साई बांधव आहे उपस्थित आहे तर मागच्या वेळेस जळगावला जेव्हा आलो तेव्हा व्यंकेश नायके यांच्याशी भेट झाली त्या अनुषंगाने आमची काही चर्चा झाली युवा आधार प्रतिष्ठानचं काम बघता त्यांच्यापेक्षा माझ्यात जास्त कुतूहल होतं की नितेश नायके आणि जिटणीस यांनी आम आदमी पक्षात घ्यावं आणि आम आदमी पक्षात राहून काम सुरू करावं समाजकारण करत असताना त्या ह्याच्यात काम करत असताना आपल्याला कुठंतरी बंदिश येते आपल्याला कुठंतरी सीमित राहावं लागतं आणि त्यामुळे आपण जे कार्य करत असतो तिथं खूप काही अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्याच्यातले काही कामं होतात त्याच्यातले काही काम होत पण नाही त्यासाठी समाजकारणात ज्यांनी समाजकारण केलंय समाजसेवा करताय अशा लोकांना आम आदमी पक्षात द्यावंच लागेल अशी अशी माझी जिद्द आहे कारण पारंपरिक राजकारण करणारे हे फक्त स्वतःचं घर भरत असतात त्यांना बाकी जनतेशी काहीच केलं दिलं नसतं त्यांना फक्त त्यांचा परिवार त्यांचे मित्रमंडळी त्यांचे नातेवाईक त्यांना एवढंच दिसतं त्यांनाच तर सगळे टेंडर जातात त्यांनाच सगळे कामं जातात आणि सर्वसामान्य माणूस जो आहे तो तिथल्या तिथंच राहतो त्याच्यामुळे रितेश नायके यांना मी आग्रही सांगितलं होतं की तुम्ही याच्यावर विचार करा त्यांचं काम खूप मोठं आहे त्यांच्या टीमचं काम खूप मोठं आहे आणि मी अपेक्षा करतो की आज आम आदमी पक्षात त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला आहे आपण सर्व पक्ष प्रवेश करणार आहोत तर फक्त पक्ष प्रवेश पक्षप्रवेशपूर्ती सिटीत न राहता जेवढं काम तुम्ही करत होता त्याच्या दुप्पटीनं काम तुम्हाला आता करावं लागणार आहे कारण तुम्ही आता एक राष्ट्रीय पक्षात आल्या आणि तुम्हाला जिथं काही अडवण होईल तिथं काही तुम्हाला प्रॉब्लेम येतील तिथं आम्ही तुमच्या समर्थनात उभे राहू आणि जनतेसाठी फक्त जनतेसाठी असलेल्या कामांमध्ये आम्ही तुम्हाला पूर्णपूर्णपणे मदत करू म्हणजे आपला आहेत ते ऍडव्होकेट पण आहेत आणि जेव्हा एक नेता ऍडव्होकेट असतो तेव्हा सगळं प्रशासन असो शासकीय अधिकारी असो पोलीस डिपार्टमेंट असो त्यांनाही माहिती असतं तर बाबा यांचा नेता जो आहे तो ऍडव्होकेट आहे कलमांमध्ये हा हिरो आहे आणि ते हात लावायला घाबरतात एखादा दुसरा आजच्या सारखा डिग्री घेतलेला जर नेता असेल ज्यांना कलमांची नॉलेज नसते त्यांना तरी कुठंतरी माघार घ्यावी लागते पण मला विश्वास आहे की राहुल सर आपल्या पूर्ण जळगाव जिल्ह्यात कुठेही आंदोलन झाले कुठंही काही झालं तर आम आदमी पार्टी जी आहे ती जळगावमध्ये एकदम जोरात गाजली पाहिजे पार्टीचा